नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्हाला पुढील पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता उचलायचा असेल तर तुम्हाला दिलेल्या बाबी आता पूर्ण कराव्या लागतील. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 6000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. तुम्हीही शेतकरी असाल आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या दिलेल्या बाबी नक्की पूर्ण करा असं सांगण्यात आलेलं आहे. तर काय बाबी आहे त्या आपण सविस्तर पाहूया. जर तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या आगाऊ हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर पुढील 5 गोष्टी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. तर पहिली अपडेट आहे, आधार आणि बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. ते लिंक करून घेणं गरजेचं आहे. जमिनीची योग्य कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जमिनीचा खाते क्रमांक आणि जमिनीचे नाव योग्य रीतीने त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. लाभार्थी शेतकऱ्यांनी आपली नावे बरोबर नोंदवावीत, म्हणजे तुम्हाला आपलं नाव पीएम किसान योजनेमध्ये बरोबर आहे का ते पाहावं लागणार आहे. आणि या ठिकाणी चौथी गोष्ट आहे, eKYC तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. eKYC करण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईट म्हणजे पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी eKYC पूर्ण करून घ्यावा लागेल. जर या गोष्टी तुम्ही पूर्ण केल्या तर तुम्हाला पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.